प्रमुख संघटक सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आज आपल्या शाखेच्या वतीने महालक्ष्मी पूजन आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी सर्वांना मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. दिवाळी सर्वांना सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जाऊ दे आणि येत्या महानगरपालिकेवर आपला भडका भगवा फडकवू दे अशी मी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसंच सतीशदादा पवार यांच्या माध्यमातून आज मी रमाबाईमध्ये 2003 पासून राहतोय. शिवसेनेचा उमेदवार हा आपल्या गेल्या काही 10 वर्षात 2017 नंतर निवडून आलेला, पण त्याच्या आधी अनेक नगरसेवक येऊन गेले. पण माझ्या विभागामध्ये अशी परिस्थिती होती की नशेडी लोक, गाडी, असे अनेक समस्या, दारुडे रात्री अंधारात कोपऱ्यात असायचे. पण दादांना असंच एक मेसेज दिला की दादा, आमच्या महिला या या ठिकाणी सुरक्षित नाहीये, महिलांना अंधाराचा संघर्ष करावा लागतो. तर दादांनी म्हणले, प्रवीण, काही न परवा करता मी उद्याच माणसांना पाठवतो, तू लाईट लावून दे, काही होईल. मी अनेक ठिकाणी म्हणजे बंगल्यापासून ते हनुमान मंदिर या परिसरामध्ये लाईटी लावून घेतल्या. अदानीवाल्यांना दुसऱ्या दिवशी आमच्या आहे आजी, मग या लोकांनी कंप्लेंट दिल्या, मग त्या लाईटी कापण्यात आल्या, पण आम्ही 15 मिनिटात त्या परत जॉईन करून घेतल्या.